पास लावून दहीहंडी फोडलेली आहे.
लवकर लवकर बसा, लवकर लवकर बसा. गाडी नंबर 5005 तुमच्यासाठी वेटिंगला आहे. लवकर लवकर बसा. चला चला, चाललो दुकानावर. चावी चावी नाही. यो बघा, शीट फरला वापस कुत्र्याई. यांना करायचा तरी सगळा वाट लावून टाकली सगळी गाड्यांची. येऊन जाऊन शीट फरतान, येऊन जाऊन शीट फरतान. अरे हे तुम्हाला सांगून समजा नाही का माझी भाषा? अरे हा, 2 मिनिटं. यो हे गेला नाही जे बोल का नाही नाही, त्यांना नाही येत व्हिडिओ मध्ये. बस तुला जिता बस, पण बघू नको. हा, अरे यार चांगली आहेस रे तू. चल आता शीट फडताना लक्ष द्यायचं ना. चला या, चहा पियाला या. पाणी पडतं म्हणून थांबल्यावर अर्धा भिजलो येता येता. आपली गाडी आता येईनच, फोन केली मला, येता बोलतो. पहिले चहा पिऊन येता लगेच. अरे वा वा, थांबला थांबला. चला आता आलो दुकानात. या माल उतरू पहिले. यो बघा, बराच माल आलेला आहे. आज उपवास, उद्या. चला तर काहीच पोचलो दुकानामध्ये ना. पापलेटा बघा किती भारी भारी आले आणि एक नंबर पापलेटा. पाऊन किलो ते 1 किलोचा पापलेट. यो माझ्या हिजबान हा यो येतो 1 किलोचाच भरण डायरेक्ट. साईज मोठी आहे, वजन करून दाखवता तुम्हाला. या बघू भांडा कुठे याला. यो बघा, 1 किलो 100 ग्रामचा पापलेट आहे. पापलेट तर लयच भारी आहेत. या साईडला बारीक साईजची पापलेट आणलेली आहेत. ते साईडला मग पापलेटात वावी बघा किती मोठ्या मोठ्या आणल्या, मस्त जाम भारी आहेत ना, भाव पण कमी आहे. गाबोलीची वाव आहे, दोन्ही वावी गाबोली भरलेल्या आहेत. ही बघा गाबोली बघा, ते बरोबर म्हणून तुम्हाला. हे बघा गाबोलीची गाबोली आहे ना, ते घाण पण आली सगळी. त्यांच्या आता पाव किलो तर अर्धा किलो घाण निघन, म्हणजे आपला घाटा. आणि या साईडला कोलबी आणलेली आहे. कोलबी बघा, मस्त कोलबी आहे. चिंबोऱ्या बघा, या बारीक साईजच्या चिंबोऱ्या आहेत. बारीक म्हणजे किलोमध्ये तुम्हाला 6 पीस येतील अशा चिंबोऱ्यात. कशा बनल्या बघा त्यांना.
आणि या मोठ्या चिंबोऱ्यात किलोमध्ये 4-3 पीस येतील अशा चिंबोऱ्यात. ही सगळ्यात मोठी वाटतं मला. न र पण तो बघा चिंबोऱ्या बघा कशात. चला आता काही पोहोचलो आपल्या पिंट्या शेटची इथं. मस्त त्याचं कपडे आणले नाही बघा इस्त्रीचा ना, या साईडला हार आणल्या. आता चाललो त्याच्या रूमवर. चल तर बाबा खोल लवकर. चला या आतमध्ये या. ये तुझं कपडे. या साईडला बघा मस्त जेवणाची सोय चालू आहे. सगळ्यांना दुपारचे जेवायला बोलवले. हे बघा मोठी मोठी टोपा उतारल्या मस्त. की बाबू गरम आहे. हे बघा मस्त जेवायला आज बनवलेला. त्याचा उपवास होता ना काल, म्हणून तो आज उपवास सोडीन. चला तर काहीच पोचलो नाही. येता येता टेम्पो पण घेऊन आल्या, कारण की आपला FZ होती ती विक्रमला दिली होती, ती वापस घेतली, बंद पडली ती आणि तशीच ठेवलेली, म्हणून तिला रिपेअरिंगसाठी आणले. बरं दिवाळी झाली का मग रिपेअरिंगला न्याव, त्यासाठी तिला आणली इकडं. तर आता हिला टेम्पो टाकून घरा नेता, दिवाळीच्या टायमाला आणताव तिला. चला हिला आता ठेवले, आता जायला निघता. लवकर लवकर बसा, लवकर लवकर बसा. गाडी नंबर 5005 तुमच्यासाठी वेटिंगला आहे. लवकर लवकर बसा, चला लवकर. सगळ्यांना चालवले पिंट्या शेटची इथं जावाला. ए
तिकडे चाललं. जा जा.
हा जा.
शीट माकू नका.
शीट माकवला का तुम्हाला माखवीन, समजलं ना? चला चल ना, चल.
बस किशोरी.
इथं बसा, आम्ही बसूच ना मागे.
हा चला, हे बघा भाऊजी पण येतात. थांबा माकोला. बोल बोल गाणी बोल, गाणी बोल. <laughs> आता गाणी बोलू आता बघ ना. चल. ही कुठली सिस्टम तुझी? चला चला, एक फोटो होऊन जाऊ दे सगळ्यांचा. तिकडे बघा, तिकडे बघा लवकर. बदलला बघला. चला चला लवकर चला, पटापट पटापट, जोराची भूक लागली. चला धावा धावा. चला या. कोण आहे? ये क्या अरे अरे असती असती लागेल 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 लागेल.
मला नको ना.
काय रे काय का ये बघ.
तर गाईज या जेवायला या. बघा मस्त जेवायला बनवलेलं आमची शेटणी मस्त. या साईडला आई वरत पोरांना जेवायला. लाजतं का तू असा? अरे नको ना लाजू, बघ ना किती लाजतं पोऱ्या. या जेवायला या. या साईडला आपला चेरी, इकडं नावकी याचा यो दक्ष दक्ष, इकडं भाऊजी बसल्या, इकडं किशोरी बसली.
बाबू तुला.
बघा कवरी टोपा उतरल्याने एक दोन अजून हत ते साईडला टोपा. यो बघा पाणी बघा किती पडतं, रास पाणी पडतं. चला तर गाईज पोचलो दुकानात. थोडाफार मावरा होता तो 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 लावून झालेला. दुकानावर एकटा जाव, बाकी कोणीच नाही. सगळी गेल्यान आपला नवीन गाणी येतात त्याच्यामुळे सगळी गाण्याची शूटिंगसाठी गेलेली आहेत. तिथं एकटाच बसल्यावर सगळी गेल्या कितीला गेल्या, 1 वाजता गेल्या. तर आता रोजचे 12 वाजता आणि 1 वाजता आता त्यांचा त्यांनाच माहीत. तर आता बघू आता किती टाईम लागतं. रोजचे समजून आल्यावर इथं बसल्या दुकानात बसल्या आणि मावरा लावून झालेला. एक गरमागरम चहा पिता. संध्याकाळचं वाजलं 6 वाजलं, टाईम बघा 6 वाजलं. तर आता यो आपल्याला मावरा द्यायचा घरा. हलवा याला बारीक कापाचा म्हणजे पातळ पीस येतील आणि हिला तोरून घ्यायची. घरात कोण नाही आणि दुकानावर पण कोण नाही, एकटा जाव. इथं आता बघता कोण भेटला तर आपल्या इकडे जाणारा त्याला घेऊन जाता लगेच. हे बघा अर्धा किलो कोलबी आणि 2 हलवा आहेत. हे बघा मस्त कापून घेतल्यान. हलवा बघा किती ताजं आहेत, मस्त दिसायला पण भारी आहेत आणि खायला पण जाम भारी आहेत. चला तर गाईस पोचलो घरा. हो आता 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 कुठं पळाशील? हा लय जोरान पळतोस तू. काय बघतोय? ये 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 ये, चल चल चल. भरोसा नाही माझ्यावर, भरोसा नाही माझ्यावर, हा भरोसा नाही, भरोसा नाही माझ्यावर. आणि इकडं किशोरी बसले आरामात मोबाईल. लाव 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 लाव, भारी गाणी लागते. चला तर काही झालं लोधामध्ये आल्या दहीहंडी बघायला. स्पेशल आपल्या किशोरीला बघायची होती म्हणून हिला घेऊन आल्या. चला आता लास्टचा टाइम आहे, लवकर लवकर ये, चल चल चल.
पथक यांच्या वतीनं ही आजची या ठिकाणी दहीहंडी फोडण्यात येत आहे. स्वराज्य गोविंदा पथक लोढा हेवान. स्वराज्य गोविंदा पथक यांच्या वतीनं दहीहंडी या ठिकाणी फोडण्यात येत आहे. स्वराज्य गोविंदा पथक लोढा हेवान. 1 2 3 4 5, 5 स्तरावरती, 5 स्तरावरती, 5 स्तर लावून दहीहंडी फोडलेली आहे. स्वराज्य गोविंदा पथक, स्वराज्य गोविंदा पथक लोढा हेवान यांच्या वतीनं दहीहंडी या ठिकाणी फोडण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा स्वराज्य गोविंदा पथक यांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार देखील मानतो. सर्वांच्या वतीनं या ठिकाणी स्वराज्य गोविंदा पथक.
चला तर काही आता आपली दहीहंडी बघून तर झाली. अले आपले कोलेगाव नाक्यावर किशोरला खायचा होता बदाम शेक, तर इथं बदाम शेक घ्यायला आल्यावर दोन घेतल्या, पार्सल घेतल्यान, ती पानपुऱ्या खायला येईल. बाय. ही बघा एकटी एकटी पानपुऱ्या खातं. अरे मला बी दे ना एक. गोड आहे का? गोड आहे ना? या. तर गाईज पोचलो घरा आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.